गॅसवर कढई आहे, जाऊन बघून या.
तुमचं भांडण झालंय का?
नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, रिव्ह्यूला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, सुरुवातीला इथे रम्या आता पाय लचकून पडल्याचं नाटक करत असते आणि त्यामुळे पार्थला तिला उचलून घ्यावं लागतं. तिला उचलून तो बेडवर झोपवतो आणि तिची सेवा करत असतो, तिचा पाय वगैरे दाबून देत असतो आणि त्यामुळे रम्या खूप खुश होते आणि म्हणते की कोणताही व्रत न करता असा दिवस लवकरच माझ्या आयुष्यात येणार आहे. अरे पार्थ, तुला मिळवण्यासाठी मी जे प्रयत्न करते ना ते तर तू आज मला दाखवून देतोयस की तू कशाप्रकारे माझी काळजी घेऊ शकतो. लवकरच हा दिवस पण येईल, कारण तुझा आणि काव्याचा डिवोर्स होणार आहे ना, आणि मी ह्या गोष्टीची वाट पाहते आणि आज तर तू चक्क मानिनीला सांगणार होतास, म्हणूनच मी हे पाय लचकायचं नाटक केलंय. मला काहीही झालेलं नाहीये, पण तू हे डिवोर्स पेपरचं सत्य अजून तरी घरी सांगायला नको हेच मला वाटत होतं आणि म्हणून मी इतका ड्रामा केला. आणि ती हसत असते, हे सगळं ती मनात बोलत असते आणि पार्थ खूप काळजी करून तिच्या पायाला क्रीम लावत असतो आणि रम्या मात्र हसत असते आणि त्याची मजा घेत असते, पण त्याला काहीच समजत नाही. तर मानिनी मात्र विचार करत असतात की अचानक रम्याच्या पायाला कसं काय लचका लागला आणि ती पार्थच्या रूमबाहेर काय करत होती, त्यासुद्धा विचार करत असतात. आणि नेमकं आता असं होतं की त्या रिलॅक्स बसलेल्या असताना त्या शाहूवाडीचे पेपर बघता बघता डिवोर्स पेपर त्यांच्या हाताला लागतो आणि इकडे जीवा खूपच घाबरतो, कारण त्याला वाटतं की आता आई हे पेपर वाचेल. तर नंदिनीकडे कढीला फोडणी देत असताना घरात खूप ठसका झालेला असतो आणि तेवढ्यात आता मानिनीच्या हातामधून सगळे कागदपत्र खाली पडतात, कारण त्यांना जोरोजोरात शिंक येत असतात आणि अंगाची अशी हालचाल होतानाच ते पेपर खाली पडतात. आणि मग आता जीवा ते पेपर पाहतो आणि पटकन उचलून घेतो, कारण त्याला खूप भीती वाटते की आईने जर हे पेपर बघितले तर आईला खूप मोठा धक्का बसेल. आणि त्याच वेळेला तो रूममध्ये निघून जातो. तर त्याच्या मागे आता नंदिनीसुद्धा गेलेली असते. तर इकडे जीवाने रूममध्ये खूप असा भरमसाठ पसारा करून ठेवलेला असतो आणि नंदिनीला ते काही पटत नसतं. नंदिनी पटकन त्याला बोलते की तुम्ही मस्त खिशात हात घालून फिरतात, अहो पसारा आवरायचं कळत नाही का? असं कुठे लिहून ठेवलंय का नवऱ्याने पसारा आवरायचा नसतो, फक्त बायकांनीच कामं करायची असतात. तुम्ही जेव्हा रिकामे असता तेव्हा हे करता येत नाही का मिस्टर पसारेवाले? तेव्हा तो पण म्हणतो की ओ चकाचक बाई, मी खिशात हात घालून नाही फिरत, मलाही बाकीचे कामं असतात. तुम्हाला ड्रॉप करायला जात नाही का ऑफिसला? मी जिमला जातो आणि बाकीचे कामं पण बघतोच ना, मग तुम्ही तर मला रिकाम टेकडाच म्हणताय. त्यावर नंदिनी आणि जीवामध्ये भांडण होऊ लागतं. मग नंदिनी म्हणते की नशीब आपला डिवोर्स होते, नाहीतर कायम आयुष्यभर मला हा तुमचा पसारा आवरावा लागला असता.
असं पटकन ती बोलून जाते. आणि इकडे मात्र जीवाला खूपच त्रास होत असतो तिच्या बोलण्याचा, कारण पुन्हा ती त्याला जाणीव करून देत असते की आपल्यामध्ये आता नवरा बायकोचं नातं नाही आहे, कारण 6 महिन्यानंतर आपण वेगळे होणार आहोत आणि आता डिवोर्स पण आपण साईन केलं आहे, त्यामुळे आता काही संबंध नसल्यासारखंच ती दाखवत असते जीवाला. आणि जीवाला ह्या गोष्टीचा खूप त्रास होत असतो. एकीकडे नंदिनीचं तुटक बोलणं त्याला खूप खटकतंय, तर दुसरीकडे मिथुन काकांनी त्याला असं सांगितलं की तुमच्या दोघांचा डिवोर्स होऊ शकत नाही, कारण मंदिरामध्ये जसं गुरुजींनी पार्थला टिळा लावायच्या ऐवजी नंदिनीच्या नावाचा टिळा तुला लावला होता आणि अचानक तू खाली वाकल्यामुळे, म्हणजे पार्थ खाली वाकल्यामुळे तो टीका तुला लागला होता. आणि जेव्हा पत्रिका तुमच्या लग्नाच्या पत्रिका छापायची वेळ आली होती तेव्हासुद्धा तिथे तो ग्राफिकवाला प्रश्न विचारत असतो की जीवाबरोबर कोणाचं लग्न, तर तिथे चुकून काव्याचं नाव लागलेलं असतं. आणि मग आता अचानकपणे तुझं लग्न मोडून नंदिनी किडनॅप झाली आणि पार्थबरोबर काव्याचं लग्न झालं, हे सगळं काय आहे असं सगळं मिथुन काकांनी जीवाला आठवून दिलेलं असतं की अरे काही गोष्टी ना ह्या अगोदरच लिहिलेल्या असतात, फक्त त्या घडताना पुढे मागे होत असतं, पण जे लिखित असतं ना तेच घडत असतं. पण मला अजून एक कन्फर्मेशन आहे की नंदिनी तुझा डिवोर्स घेऊ शकत नाही. जरी तुमचा डिवोर्स साईन झाला आहे पण अजून 6 महिने आहे, तू तिचं मन जिंकू शकतो. आणि नंदिनी खूप हळवी आहे रे, तिला इतरांना त्रास द्यावा असं बिलकुल वाटत नसतं. मग जर तो इमोशनल होऊन काही गोष्टी तिच्यासाठी मनासारख्या केल्या ना तर ती नक्कीच तुझ्याकडे कन्वर्ट होऊ शकते. आणि जीवाला हे शब्द आठवतात म्हणून तो म्हणतो की मी आता भांडणार नाही. हिच्या तुटक बोलण्यामागे जरी माझं कारण असलं तरीसुद्धा आम्हाला नातं जोडण्यासाठी मीच प्रयत्न करणार. आणि त्या दोघांचे असं बोलणं चालू असतं डिवोर्सबद्दलचंच. तितक्यात मानिनीचा आवाज येतो की काय डिवोर्स, आपल्या मुलांचा डिवोर्स. आणि असा शब्द ऐकून आता ते दोघेही धावतच हॉलमध्ये येतात. तर पार्थ आणि काव्या पण तिथे आलेले असतात, कारण मानिनी ह्या खूप रडत असतात आणि बडबड करत असतात. आता मानिनी इथे म्हणतात की आपल्या मुलांचा डिवोर्स होत आहे आणि हे आपल्याला आत्ता समजतंय, आपल्या मुलांना काही वाटतं का, किती अविचारी झालेले आहेत आपले मुलं. अहो भांडणं काय नवरा बायकोमध्ये होत नाही का, आपले सुद्धा भांडणं होतातच ना, म्हणून काय आपण नातं तोडलं का? आणि ह्या मुलांना कसलाही विचार येत नाही का, घरच्यांना काय वाटेल? अहो ह्यामुळे आपल्या फॅमिलीला पूर्णपणे बरबाद झाल्यासारखं वाटते, आपलं हे कुटुंब कुठेतरी उद्ध्वस्त व्हायला आले ह्या मुलांमुळे. घरच्यांचा विचार केला नाही, नातेवाईक काय म्हणतील याचाही विचार न करता तडकाफडकी निर्णय घेतलेला आहे की त्यांना डिवोर्स घ्यायचा आहे. पण असं झालं तरी काय, वादविवाद झाले असतील तर आपण आपल्याला असं शेअर करायला नको का मुलांनी ही गोष्ट? आपण त्यांचे गैरसमज दूर केले असते ना. पण नाही ना, आजकालच्या मुलांना हे जमतच नाही आहे. मनात खूप साठवून ठेवायचं, गैरसमज करून घ्यायचा आणि खूप साधी सोपी पद्धत त्यांनी आता आत्मसात केली आहे, ती म्हणजे सह्या करायची आणि डिवोर्स घ्यायचा. पण 6 महिन्यांनी आपले मुलं ह्या मुलींपासून वेगळे होणार आहेत. अहो मला तर हा धक्का सहन होत नाही आहे. मानिनी खूप रडत असते. त्यावर विक्रम म्हणतात की नंदिनी, मानिनी जरा शांत होतेस का तू?
आधी हे रडणं थांबव बरं, मला बघवत नाही तुझं हे रडणं. आणि अगं हा सर्वस्वी त्या मुलांचा निर्णय आहे, त्यात आपलं काय आहे? आपण कुठे चुकलोय? आपण तर आपला संसार ओढत आलोच आहोत ना, कष्ट करत संसार सांभाळत आलोच आहोत ना, पण आपल्या मुलांना आपण हे संस्कार नाही केलेत. मग मानिनी म्हणते की मीच वेडी आहे की आपल्या मुलांवर इतका विश्वास ठेवला, मीच मूर्ख आहे की मुलांच्या मनात काय चाललंय हे सुद्धा जाणून घेतलं नाही आणि आपली सतत गैरसमज करत सगळ्यांना हक्क दाखवत राहिले. त्यावर विक्रम म्हणू लागतात की हे बघ मानिनी, यात आपलं काही चुकीचं नाही आहे. आपण मुलांना मार्गाला लावलं होतं पण ते त्यांना नीट आत्मसात करता आलं नाही आणि हा पर्सनल त्यांचा प्रश्न आहे मानिनी, डिवोर्स घ्यायचा की नाही. त्यांच्यामध्ये झाले असतील गैरसमज, नसेल त्यांना एकमेकांना साथ द्यायची आयुष्यभर, नसेल त्यांना कुठं असं संसार करायचा सुखाने, मग आपण तरी काय बोलणार आहोत? त्यावर मानिनी म्हणते की अहो पण आपली मुलं आहेत ती, त्या आपल्या सुना आहेत आणि एक दोन महिन्यात असा कधी डिवोर्स होतो का? काय गैरसमज झाले काय नाही, यांनी क्लिअर करायला नको का विषय? म्हणूनच पूजेमध्ये त्याने पार्थने असा निर्णय घेतला होता की त्याला काव्यासोबत बसायचंच नव्हतं. आणि आजकाल नंदिनीमध्ये किती बदल झाले तुम्ही बघताय ना, तिला आजकाल जीवामध्ये काही इंटरेस्टच नाही आहे, एकटंच तिला ऑफिसला जायचं असतं आणि मला तर हे समजलंच नाही, मला जाणवत होतो पण हे गोष्ट होईल असं वाटलंच नाही. त्यामुळे खूप पश्चाताप करत असतात, त्या खूप रडू लागतात. मग आता तिथे पार्थ, नंदिनी, जीवा आणि काव्या हे सुद्धा खूप हळवे झालेले असतात. तर आता नंदिनी म्हणते की मानिनी ताई, आई तुम्ही नका ना असा त्रास करून घेऊ, नका रडू तुम्ही. तर आता इकडे पार्थ म्हणतो की आई प्लीज रडू नकोस हं, तू रडली ना की मला खूप त्रास होतो. तर जीवा म्हणतो की आई मला मान्य आहे की तुला त्रास होऊ शकतो, पण अगं याच्या मागचं कारण तर समजून घे, नको अशी रडत बसू. तर काव्या म्हणते की मानिनी मावशी, अहो काकू मला माहीत आहे तुम्हाला खूप त्रास होतो ना डिवोर्सचं ऐकून, पण अहो डिवोर्स घेण्यामागची बरीच कारणं असतात आणि आमच्याही बाबतीत कारण खूप वेगळं आहे. तरीसुद्धा मानिनी हे रडतच असतात, त्या डोक्याला हात लावून बसतात आणि विक्रमला म्हणतात की कसं होईल आपल्या मुलांचं, हे काय होऊन बसले डिवोर्स पेपर. तेव्हा जीवा पटकन म्हणतो की आई मला एका प्रश्नाचं उत्तर दे ना, तुला हे डिवोर्सचं सत्य कोणी सांगितलं? तेव्हा मात्र मानिनी ह्या काहीच बोलत नसतात, कारण आता इथे प्रश्न असा आहे की जीवाने ते पेपर लपवले होते, नंदिनीची पण हिंमत होत नसते की डिवोर्सचं सत्य सांगायची आणि इकडे पार्थने असं ठरवलेलं असतं की त्याला मानिनीला सगळं काही सांगायचं असतं, म्हणून तो मानिनीला रूममध्ये घेऊन पण गेलेला असतो. पण रम्याने इथे नाटक केलेलं असतं की तिचा पाय लचकलाय म्हणून पार्थचं आणि मानिनीचं सुद्धा बोलणं झालेलं नसतं. मग सगळेजण एकमेकांकडे पाहत असतात की नक्की हे सत्य मानिनीपर्यंत गेलंच कसं काय. आणि काव्याला पण यातलं काहीच माहिती नसतं, पण काव्य असं म्हणते की याच्या मागचे कारणं वेगळे असतात, म्हणून जीवाला थोडाफार संशय येतो की काव्यानेच हे सत्य मानिनीला सांगितलेलं असावं. आणि विक्रम आणि मानिनी दोघंही खूप चिडतात. आता मात्र मानिनी खूप सिरियस होतात, ज्यांना चक्कर वगैरे येते, तर आता विक्रम त्यांना पाणी देत असतो. आणि मग पुढे असा प्रोमो जो दाखवला होता तो सुद्धा आता समोर येणार आहे की मानिनी ह्या खूप सिरियस होतात आणि त्यांच्यावरती आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याची वेळ आलेली असते. आता विक्रम त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन तर जातात, पण इकडे मात्र असं बघायला मिळतं की विक्रम हे घरी येतात आणि मुलांवर खूप ओरडू लागतात की तुमच्यामुळेच मानिनीची अशी अवस्था झाली आहे.
काय चुकलं रे मानिनीचं सांगा ना. काही चुकी नसताना आज तिला त्रास होतोय तुमच्यामुळे. तुम्हाला समजलं नाही का? इतकं डिवोर्सपर्यंत येण्याची काय गरज आहे? होतात ना गैरसमज. अरे तोडजोड करून संसार करावा लागतो आणि तुम्ही तर असं तडकाफडकी निर्णय घेऊन टाकला की तुम्हाला डिवोर्स घ्यायचा आहे. अरे एका महिन्यात तुम्ही एकमेकांना काय ओळखलं आणि असे काय गैरसमज झाले आहेत तुमच्यामध्ये की दोनही जोड्यांनी डिवोर्स घेण्याचं ठरवलं आहे? अरे आम्ही जन्म दिला आहे तुम्हाला, तुम्हाला आम्ही ओळखतो, तुम्ही असे नाहीच आहेत. पण तुम्ही आज जे काही करताय ना त्यात आम्हाला असं वाटते की तुम्ही आमची मुलंच नाही आहेत का? देशमुखांचा वारसा असा झाला आहे. आता डिवोर्सची वेळ आली आहे. अरे नातेवाईक काय म्हणतील? माझं कमवलेलं नाव आयुष्यभराचं तुम्ही एका क्षणात गमावून टाकणार आहात. त्यामुळे सगळं मुलं शांत बसतात आणि मग आता जीवाला आणि पार्थला समजतच नसतं की बाबांना आता काय उत्तर द्यायचं. तर हे रम्या आणि वसू यांचा वेगळाच प्लॅन चालू असतो, त्या दोघी हसत असतात. तर प्रेक्षकांनो, इकडे आपण असा अंदाज लावू शकतो की मानिनीसमोर हे सत्य रम्यानेच आणलेलं असावं, कारण तिला तो ट्रॅक वेगळ्याच मार्गाने फिरवायचा होता. पार्थ आणि काव्याला आयुष्यभरासाठी वेगळं करण्यासाठी तिने असा प्लॅन केलेला असावा की ज्याच्यामध्ये काव्याची चुकी आहे दाखवायचं आणि काव्य आणि पार्थला वेगळं करायचं, म्हणजे मग पार्थ माझा होईल असं रम्याचं स्वप्न असतं आणि ते पूर्ण करण्यासाठीच तिने हा प्लॅन केलेला असतो. तर प्रेक्षकांनो, पुढे आता मानिनी ह्या घरी आलेल्या दाखवलं आहे आणि मानिनी ह्या असं म्हणताय की तुमचं आणि मुलांचं मला माहिती नाही, तुमचं नातं परत बनेल की नाही मला नाही माहिती, पण मी तुम्हाला माझ्या मुलीसारखं मानलेलं आहे, त्यामुळेच नका गं पोरींनो मला सोडून जाऊ, नका ना डिवोर्स घेऊ, ही आई तुमची वाट पाहिल, तुम्ही असं मला सोडून जाऊ नका गं, नाही करमणार ह्या आईला, असं त्या खूप हळव्या होऊन नंदिनी आणि काव्याला समजावत असतात. आणि आता काव्य आणि नंदिनीला पण खूप पश्चाताप झालेला असतो की आपण हे काय करतोय, आपल्यामुळे मानिनी आणि विक्रम दोघांनाही खूप त्रास झालेला आहे. तेव्हा आता कशाप्रकारे हे डिवोर्स पेपर साईन केलेले पुन्हा ते मागे घेत आहे आणि नवीन आयुष्याला सुरुवात करताय हेच आपल्याला बघायचं आहे. तर पुढे असं जबरदस्त ट्विस्ट येणार आहे की डिवोर्स पेपर साईन केलेला असताना सुद्धा नंदिनी, जीवा, काव्य आणि पार्थ पुन्हा एकदा एकत्र येण्याचं ठरवतात, कारण आपल्या घरच्यांना त्रास होऊ नये म्हणून ते एक पाऊल पुढे करत आता घरच्यांप्रमाणे वागायचं ठरवतात. आणि म्हणूनच जरी लग्नानंतर प्रेम होत नाही तर हे दाखवून देतील की लग्नानंतर प्रेम होतं, फक्त गैरसमज आणि तडजोड करायला लागते. तर पुढील काही भागांमध्ये आपण असं जबरदस्त ट्विस्ट पाहणारच आहोत, पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आज आपण इथेच थांबणार आहोत. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहायला विसरू नका थोडं तुझं आणि थोडं माझं. तर भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.